त्यावेळेस तुझं कॅरेक्टर ह्याच्यामधलं मोठं होईल, त्यानंतर मधुराणीताई येणार, बरोबर? त्यानंतर तुझा ट्रॅक संपेल. पण तुला काय आवडेल ह्या तुझ्या सगळ्या कॉस्ट्युममधली एक गोष्ट सांगितली की तुझ्याजवळ आठवण म्हणून ठेव, तर काय ह्यातलं ठेवायला आवडेल तुला?
ह्या कॉस्ट्यूममध्ये का?
म्हणजे काही असेल, तुझी बुगडी असेल, बाजूबंद असेल, नथ असेल, काय आवडेल तुला ठेवायला एक आठवण म्हणून, छोट्या सावित्रीची आठवण म्हणून तुला काय आवडेल ठेवायला?
माझा पदर.
पदर ठेवायला आवडेल? साडीच ठेवशील तू?
हा, म्हणजे वेळेतच खाली पडतं आणि अ, साडी अशी होते तर पण अ, आमचे कॉस्ट्यूमवाले ते ब- सगळं बरोबर करतात, हा व्यवस्था करतात.
करतात ना सगळं? नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर नव्यानेच सुरू झालेली मालिका अर्थात Me Savitribai Jotirao Phule या मालिकेमध्ये सध्या लग्नाचं वारं वाहत आहे आणि सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांचं लग्न आता दाखवणार आहेत आणि त्यानिमित्ताने छोट्या सावित्रीबाईंची भूमिका जी करते आहे ती Taksha shetty माझ्याबरोबर आहे. हाय Taksha, कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे, मजेत.
मजेत आणि किती छान दिसतेस ग तू. किती वेळ लागला तुला तयार व्हायला?
तयार व्हायला अर्धा तास.
अर्धा तासात तयार झालीस तू, किती छान.
हा,
म्हणजे इतकी गोड दिसतेस तू आणि तू इतकं छान काम पण करतेस. म्हणजे ज्यावेळेस पहिला प्रोमो आला मी बघितलं की किती छान केलंय हिने. म्हणजे तुझी तू इतकी लहान आहेस पण तुझी वयाच्या मानाने तू इतकं छान काम केलंयस, इतकी छान मॅच्युअर दिसलीयस तू त्याच्यामध्ये. पहिल्यांदा जेव्हा तू प्रोमोमध्ये पाहिलं स्वतःला तेव्हा तुला कसं वाटलेलं का?
खूप छान वाटलेलं. म्हणजे मला असं वाटलं पण नव्हतं की अ, इतकं चांगलं होणार. हा, खूप चांगलं आलं आणि रिस्पॉन्स पण खूप चांगले आले टीचरांचे, स्कूलचे, फ्रेंड्सचे आणि कमेंट्स पण खूप चांगले चांगले.
शाळेत तर फुल हवा झाली असेल ना तुझी?
हा हो, प्रिन्सिपल मॅमला पण खूप आवडतं आणि त्यांनी पण मला मेसेज केलं की अ, Taksha, तुझ्यासारखी स्टुडंट मिळाली हे आमच्यासाठी खूप भाग्य आहे.
हो.
हा, आणि असं पुढे करू आणि टीचरांचा पण मेसेज मला की मी न चुकता ती सिरियल रोज बघते, खूप चांगलं काम करते.
हो हो, किती छान. आता तू कितवीमध्ये आहेस? मला मगाशी काकांशी, तिची आई पण आहे तर मी काकांशी बोलले तर मला कळलं मी फक्त सहावीमध्ये आहे. म्हणजे इतकं छान गोड काम करते. मला सांग, इथे सेटवरती असताना शाळा मिस करतेस का इथेच आवडतं तुला जास्त?
अं, मला दोन्ही आवडतं, शाळा पण आणि ॲक्टिंग पण.
हम्म.
तर पण जेव्हा मी ॲक्टिंगमध्ये रमलेली असते ना तर मला काहीच आठवू नको. आणि पण स्कूलचं आता जे एक्झाम्स पण चालू आहे ना, तर ते पण आता एक्झाम पण द्यायचं आहे, हां, रनिंग ते सगळं, पण ॲक्टिंग पण मला खूप मजा येते.
ते आवडतं. तर मला सांग की तुला तुला आम्ही याच्या आधी इंद्रायणी मालिकेमध्ये पाहिलंय, जर कारण मला माहीत नसेल तर याआधी तक्षाने इंद्रायणी मालिकेमध्ये काम केलेलं आहे. सांची जी ती बेस्ट फ्रेंड दाखवली होती मालिकेमध्ये. मला ऐकायचं आहे या मालिकेसाठी तुझं सिलेक्शन कसं झालं, ऑडिशन कशी झालेली काय या मालिकेसाठी?
ह्या मालिकेत
मला असं कळलं की काहीतरी एक छान किस्सा आहे तुझ्या ऑडिशन.
ऑडिशनचा किस्सा काय नाही, मला प्रोडक्शनवरून फोन आलेला की असं असं लुक टेस्ट आहे तर मी मग आधी मला ऑनलाईन ऑडिशन आलेलं आणि तेव्हा माझं वेगळं शूट पण चालू होतं. तर ते शूटच्या नंतर जसं मला वेळ भेटलं मी तसं ऑडिशन दिलं आणि त्याच्यानंतर मला कॉल आला की आम्हाला एक कॉस्ट्युमवर ऑडिशन पाहिजे. तर मी गेटअपमध्ये ऑडिशन दिलं आणि त्याच्यानंतर लुक टेस्टसाठी बोलवलं मला आणि दोन दिवस लुक टेस्ट झालं आणि मग मला पाहिजे.
ओ वाव, ही प्रोसेस खूप एन्जॉय केली.
हा, आणि वर्कशॉप्स पण झालेला माझा.
अच्छा,
हा, ज्योतीसोबत.
किती छान. आणि तुला हे तू लहान म्हणजे आता आताही तू लहानच आहेस, पण ज्यावेळेस तुला कळायला लागलं की म्हणजे मोठं होऊन आपल्याला हे करायचंय ते करायचं, असं प्रत्येकाचं असतं ना शाळेमध्ये, मग तुझं असं काय होतं की तुला असं अचानकच वाटलं की आपण अभिनय करावा, काही काही केलेस वर्कशॉप्स वगैरे?
नाही, मी काय केलं नाही, फक्त काय नाही केलं. आणि सर्वात आधी ना जेव्हा मी चार वर्षाची होती, तीन चार वर्ष, तेव्हा मी डान्स करायची. डान्स मला खूप आवड आहे आणि मी डान्स करायचे आणि डान्स क करता करता मला ना ते डान्समध्ये एक्सप्रेशन्स असतात ना, तर मी ना काय करायचे, आपले आपले एक्सप्रेशन्स असे देत राहायचे.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आणि मला एक अल्बम सॉन्गमध्ये मी रील्स टाकायचे ना, तर बघितलं ही मुलगी छान एक्सप्रेशन देते आणि मला अशीच हाईटचं सेम असं लुकची एक मुलगी पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी अल्बम सॉन्गमध्ये गेले, तर त्यांनी आधी माझं ऑडिशन झालं की मी चांगले करते का, मग मी चांगले केली आणि मग मला ऑडिशनसाठी बोला.
हम्म.
आणि ते अल्बम सॉन्ग संजू राठोडसोबत होता.
ओ.
हां, बप्पावाला गाणं तरी ते माझं फर्स्ट काम आहे.
हा.
आणि तेव्हा तेव्हा मी एक्सप्रेशन दिलं, त्यांना खूप आवडलं माझं काम. आणि सेकंड टाईम पण त्यांनी मलाच बोलवलं. हां, आणि मग मग ऑडिशन येत राहिले आणि मी असं ऑडिशन द्यायला प्रयत्न केला आणि मला एक सिरियलमध्ये यायचं होतं. मग आधी मी सिरियलमध्ये आले, marathi serial होते कलर्सवर, ते सिरियलमध्ये गेले. आणि त्याच्यानंतर मला ॲड्समध्ये मला मग मेन रोल करायची इच्छा झाली ॲड्स मूवीजमध्ये. तर आणि मग मी ॲक्टिंगमध्ये प्रॅक्टिस केली, म्हणजे स्वतःच ॲक्ट करायचं, कसं ॲक्ट करायचं असतं आणि तसं ॲक्ट करून अल्बम सॉंग्स ॲड्स केले मी, मेन रोलमध्ये मूवी केली.
आणि आता तुझं ठरलंय की आता तुला अभिनयामध्येच करायचं.
अभिनयमध्ये करायचं आणि डान्स पण करते मी आणि प्र प्रोफेशनल डान्सर आहे मी.
हा. अरे वा, सेल्फ मेड आहे ती थोडक्यात, है ना?
हां, म्हणजे मी ना हां हां आणि मग मी ॲक्टिंगमध्ये आवड आलं मला आणि नंतर मी ऑडिशन देत राहिले.
हा.
पण मला वाटलं नव्हतं की असं पण मला मे म्हणजे मेन रोल मिळणार मिळणार हे वाटलेलं.
हम्म.
पण सावित्रीबाई हे खूप महान व्यक्ती आहे, ज्याच्यामुळे आपण मुलगी शिकू शक शिकलो.
हम्म. हम्म. खरंय.
हां, तर त्यांचा रोल मला मिळणार आहे हे मला कधी वाटलं नव्हतं, पण ते मिळालं.
हम्म.
आणि याच्यामध्ये माझ्या आईचं खूप मेहनत आहे, कारण तिने माझ्या मागे खूप अ, धावपळ केली आहे. अ, म्हणजे माझ्या आईचं पण खूप मेहनत आहे, आई, आ, पप्पा आणि माझा लहान भाऊ. हा, कारण जेव्हा धावपळ करण्याची वेळ आली तेव्हा अ, घरी सांभाळायला कोणीच नव्हतं, कारण माझे पप्पा पण कामाला जायचे, तर तो एकटा राहायचा आणि तो मजेतच रडायचा नाही.
तुझा भाऊ कितवीत आहे?
तो आता दुसरीत आहे. तो मज्जेत राहायचा, म्हणजे त्याला काही टेन्शन नाही, कोणी नाही.
ओ, छोटा आहे.
आणि त्याचा पण खूप सपोर्ट आहे माझ्यासाठी. माझ्या भावाचं नाव तनुष आहे आणि त्याचा खूप सपोर्ट आहे माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे म्हणून मी इथपर्यंत आली, हे मी गर्वाने सांगणार.
हम्म. हो, किती गोड. ही इतकी लहान आहे पण तिला किती गोष्टी कळत आहेत. तिचा भाऊ तिचा छोटा आहे, ती त्याचा पण सपोर्टला इतकं छान अप्रिशिएट करते. खूपच छान गोष्ट आहे ही. पण मला सांग, आता तू जे सांगितलंस की तुला हा रोल करायला मिळतोय, खूप महान व्यक्तिमत्व आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण तुला हा रोल करताना काय काय अजून नवीन नवीन कळलं का? कारण शाळेत आपल्याला असतं ना अभ्यासामध्ये हे सगळं की मुलींची पहिली शाळा काढली, त्या कोण होत्या, काय काय केलं, हे सगळं आपल्याला अभ्यासात असतं. पण ते इन डिटेल आता तुला इथे सेटवरती जास्त कळतं ना स्क्रिप्ट थ्रू.
तर मला सावित्रीबाई जेव्हा मोठे होते, मोठे सावित्रीबाई, त्यांचं माहीत होतं की त्यांनी मुलींची श- अ, शिक्षण, अ, मुली आता शिकताय तर त्यांचं माहिती आहे, पहिले शिक्षक होते.
हम्म. हम्म. हम्म.
हे नॉर्मली माहिती होतं की त्यांनी खूप शेणाचा मार खाल्ला, दगडाचा मार, शिवाशाप झेलले.
हम्म. हम्म.
पण हे नव्हतं माहीत की सावित्रीबाईंनी फक्त शिक्षणही नाही, सतीप्रथा हे सगळं पण थांबलं, केशव पण.
हम्म. हम्म.
आणि लाईक आता कसं कोरोना व्हायरस आहे, पण त्या त्या काळात पण अम, काय कोणता तरी आजार आलेला, त्या आजाराचं नाव नाही आठवते मला, हा तेच प्लेग आलेला.
हम्म. प्लेग. प्लेग आहे.
तर तेव्हा डॉक्टर असं काय होत नव्हते ना, म्हणजे आता कोरोनामध्ये डॉक्टर होते, ते सगळं होतं.
हम्म. हो. हम्म.
आता अ, तेव्हा वॅक्सिन्स होते आता, पण त्या काळी काय नव्हतं ना.
हम्म. हम्म.
तर सावित्रीबाईंनी मदत केली सगळ्यांना आणि अ, ती पण एक सावित्रीबाई जिने तिचा स्वतःचा जीव नाही बघितला, दुसऱ्यांचा जीव बघितला आणि तिला मदत, त्यांना मदत केली, ही पण एक सावित्रीबाई आहे.
हम्म. हम्म.
तर अ- असं सावित्रीबाईंनी खूप सगळे मोठे मोठे काम केले, हे सगळं पण मला कळालं.
हम्म.
आणि मला जेव्हा सावित्रीबाई छोटी होते, जे आता जे मी रोल करते याबद्दल मला काही नॉलेज नव्हतं की अ, काय असू शकतं.
हम्म. हम्म.
पण मग मला खूप अ, खूप काय कळालं आता अ, याच्यामध्ये अ, मालिकेमध्ये की सावित्रीबाई लहान असताना पण सतीप्रथा थांबवलेली.
मालिकेमध्ये. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हा हा म्हणजे आता आपण कसं फ्रेंड्सला मदत करतो, पण इतकं नाही ना, फ्रेंड्ससाठी आपण धावपळ असं काय करत नाही इतकं, ओन्ली फ्रेंड्स आर फ्रेंड्स.
तुझा जो प्रोमो आला होता. हम्म. हम्म.
पण सावित्रीबाई जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी अ, तिची मैत्रीण राधासाठी, आणि ते काय रक्ताचं नातं पण नव्हतं, पण तिच्या मैत्रिणीसाठी ती नायगाववरून शिरवळपर्यंत धावत आली आणि अ, त्यांनी पो- तिने पोलिसांना, फौजदारांना बोलवलं आणि परत ती जाऊन तिने राधाला वाचवलं.
हम्म.
आणि ती ती बघितलं नाही की कोण आहे व कोण आहे माझ्यासमोर, कोणी असलं तरी मी नाही बघणार, मला माझ्या मैत्रिणीचा जीव पाहिजे. आणि तिचा एक डायलॉग पण आहे की जर का जीव वाचवणं पाप आहे तर ते पाप मान्य आहे मला, असं डायलॉग्स पण आहे.
मला सांग, तुला एवढे सगळे मालिकेतले डायलॉग्स कसे काय लक्षात राहतात गं? म्हणजे आई तुझ्याकडून सगळं पाठ करून घेते, तुला सगळं गोष्ट ती समजावून, की तुला तुझं तुझं एक तुझी काहीतरी एक वेगळी तू एक Trick शोधून काढलीस?
माझं मेमरी पॉवर शार्प शार्प आहे.
शार्प आहे.
हां, म्हणजे एक्झाम्समध्ये पण कसे मोठे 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 आन्सर्स असतात ते पण मला लवकर लर्न होतं.
हम्म. हम्म.
आणि माझी एक अशी Trick आहे की अं, एक अवघड शब्द आहे तर त्या अवघड शब्द इझी कसं करायचं म्हणजे अं, अं, आवळून असं काहीतरी शब्द होता.
हम्म. जावं वयास असेल समजा आपण म्हणू जायला जावं वयास म्हणायचं.
हां हां तर असं एक काय शब्द असणार तर ते शब्द इझी कसं करायचं म्हणजे त्या शब्द अजून एक असं मिनिंग असायला पाहिजे.
हम्म. हम्म.
हां, तर ते मिनिंग बोलून फक्त त्या शब्दाला वेगळं शब्द अटॅच करायचा, तर ते शब्द बोलायचं.
हम्म.
म्हणजे फॉर एक्झाम्पल शिरवळ हा शब्द आहे तर शिरवून फक्त त्याला व आणि र करायचं लास्टमध्ये, तर शिर तसंच राहू द्यायचं.
हम्म. ही Trick छान आहे तिची.
शिरवळ ते ल- ते नेहमी मला लक्षात असतं, ते हार्ड वर्ड्स.
हम्म. हम्म.
आणि बाकीचे डायलॉग तर मी घेतेच.
घेते.
हां.
किती छान बोलते ही. मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता सगळेजण मालिका बघतात त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आम्हाला बघताना आणि तू पण खूप छान काम करतेस. तुला काय काय छान छान कमेंट झाल्या ग?
अ, खूप छान छान कमेंट्स आले, म्हणजे की माझ्या सगळ्या मैत्रिणीच्या, आणि आधी पण मी जे काही सिरियल्स मूवीजमध्ये काम केले त्यांचे कमेंट्स आले. आणि <clears throat> टीचरांचे तर मी सांगितलंच कमेंट्स काय आले आले.
इंडस्ट्रीतून कोणाचे आले तुला मेसेज असं छान तुझं काम बघून सांगितलं तुला असं काही, किंवा सेटवरतीच?
अम,
मधुराणी ताई.
हां, ते ते हां त्यांनी तर माझं खूप कौतुक केलं की मी जेव्हा तुला प्रोमोमध्ये बघितलं ना तेव्हा मला तू खूप आवडली आणि मी ठरवलं की मला पण तुझ्यासारखंच ॲक्टिंग करायचं आहे. हा, म्हणजे त्या त्यांनी खूप कौतुक केलं माझं आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे, मला पण ते खूप आवडले, खूप म्हणजे खूप आवडले. अं, आणि अं, त्यानंतर अं, अं, चैत्राली मॅम म्हणजे लक्ष्मीबाई, हां, सेटवर त्यांनी पण माझं खूप कौतुक केलं आणि सगळ्यांनी कौतुक केलं माझं सगळे सेटवरचे.
हम्म.
आणि मागचे जे जे काम केलं त्यामध्ये अ, इंद्रायणीमध्ये अनिता दा- दाते मॅम, हां, अनिता दाते केलकर पण.
हम्म. सांचीचा मेसेज आला की नाही तुला?
हां, त्या तिचं आलं मला.
सांचीला तू खूप मिस करत असशील ना?
हां, तिचं पण, हां, तिचं तर आलेलं मला की तू खूप छान करते काम हां, आणि असंच करत राहा काम.
है ना?
आणि अनिता मॅमचं आणि अनिता मॅमने माझी स्टोरी पण ठेवलेली की कॉंग्रॅच्युलेशन taksha, तू खूप छान काम करते.
अरे वा, क्या बात आहे. पण taksha, आता मला सांग की अ, कुठची मालिका असते ना, तर एक काहीतरी छान एक आठवण असते त्याच्यामध्ये. आता तुला आता ह्याच्यामध्ये इतके छान सगळे दागिने घातले, इतकी तुझी साडी आहे. मला सांग, ज्यावेळेस तुझं कॅरेक्टर ह्याच्यामधलं मोठं होईल, त्यानंतर मधुराणीताई येणार, बरोबर? त्यानंतर तुझा ट्रॅक संपेल, पण तुला काय आवडेल ह्या तुझ्या सगळ्या कॉस्ट्युममधली एक गोष्ट सांगितली की तुझ्याजवळ आठवण म्हणून ठेव, तर काय ह्यातलं ठेवायला आवडेल तुला?
ह्या कॉस्ट्यूममध्ये का
म्हणजे काही असेल, तुझी बुगडी असेल, बाजूबंद असेल, नथ असेल, काय आवडेल तुला ठेवायला एक आठवण म्हणून, छोट्या सावित्रीची आठवण म्हणून तुला काय आवडेल ठेवायला?
माझा पदर.
पदर ठेवायला आवडेल? साडीच ठेवशील तू?
हां, म्हणजे वेळेतच खाली पडतं आणि अ, साडी अशी होते तर पण अ, आमचे कॉस्ट्यूमवाले ते ब- सगळं बरोबर करतात, हा व्यवस्था करतात.
करतात ना सगळं?
आणि अ, दुसरं म्हणजे ही नथ कधी अशी होते कधी अशी होते, तर याला सांभाळायला जरा हे लागतं.
नथ
पण
तरी तू ठेवणार आहेस का ते तुझ्याजवळ?
हा, आणि बुगडी मला खूप आवडते, पण हे घालताना खूप दुखतं.
दुखतं ना, मी पण घातले, मला पण दुखलं.
हा हा, पण बुगडी खूप आवडते मला ते घालायला चांगलं. आणि मग अ, सगळंच सगळं आवडतं मला.
क्या बात आहे. फार छान वाटलं taksha गप्पा मारून आणि खूप खूप शुभेच्छा तुला या मालिकेसाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी. Wish you all the very best आणि असे छान छान रोल्समधून आमच्या भेटीला येत राहा आणि तुला लवकरच मोठ्या पडद्यावरती बघायला सुद्धा आवडेल फिल्म्समध्ये, जे तुझं स्वप्न आहे.
हा हा,
So yes, wish you all the very best. Thank you.
thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.